नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपण न्यूज प्रभातच्या मराठी बातमीपत्रात. आजची बातमी नागपूरवरून. संस्था चालकांच्या मनमानीचा आश्रमशाळेच्या शिक्षकांना फटका. समायोजन व वेतनासाठी शिक्षकांचे अप्पर आयुक्त कार्यालयापुढे बेमुदत उपोषण. संस्था चालकांच्या वादामुळे व भौतिक सुखसुविधा न दिल्यामुळे अनुदानित आश्रमशाळा बंद पडत आहेत. या बंद पडलेल्या शाळांचे शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे वेतन आज बंद झालेले आहे. आदिवासी विकास विभागाच्या अप्पर आयुक्तांनी शिक्षकांचे समायोजन केले, पण संस्था चालकांनी शिक्षकांना सामावून घेतले नाही. यामुळे त्यांचे वेतन बंद झाले आहे. परिणामी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर आज उपासमारीची पाळी आली आहे. आपल्या न्याय व हक्कासाठी असे सर्व पीडित शिक्षक सोमवारपासून आदिवासी अप्पर आयुक्त यांच्या कार्यालयापुढे बेमुदत उपोषणावर बसलेले आहेत. यापूर्वीही 22 नोव्हेंबर 2018 रोजी अशा शिक्षकांनी आंदोलन केले होते. तेव्हा अप्पर आयुक्तांनी समायोजनानंतर ज्या संस्था शिक्षकांना सामावून घेत नाही त्यांची मान्यता रद्द करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. पण विभागाकडून अशा आश्रमशाळा संचालकावर कारवाई झालेली नाही. समायोजन न झाल्यामुळे शिक्षकांचे वेतन आज बंद झाले आहे. त्यामुळे शिक्षकांची मागणी आहे, ज्या पद्धतीने शालेय शिक्षण विभागाने अनुदानित शाळांमधील अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे जिल्हा परिषद शाळांमध्ये समायोजन केले आहे, अगदी त्याच धर्तीवर अनुदानित आश्रमशाळेचे आदिवासी विभागाच्या आश्रमशाळेत समायोजन करावे. शिवाय शासनाने 8 जून 2016 रोजी काढलेला no pay no work no pay हा GR त्यांनी रद्द करावा. या एकमेव मागणीसाठी सगळे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आज उपोषणावर बसलेले आहेत. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण थांबणार नाही, असा कडकडीत इशारा सर्व शिक्षक वृंदांनी दिलेला आहे. यामध्ये अध्यक्ष भुमेश्वर रहांगडाले, त्याचप्रमाणे मनोहर टेकाम, सुनील ससनकर, शत्रुघ्न कापगते, मनोज पटले, नीरज चापले, विलास कांबडी, रजिया शेख पिसेलोकर, PD Meshram, Bhalchandra Repade, VG Batte, Rishi Bawankar, KD Phuljale, RS Lanjewar आदी समस्त उपोषणकर्त्यांनी दिलेला आहे. या सगळ्या उपोषणकर्त्यांची मागणी तात्काळ पूर्ण व्हावी अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. आमचे प्रतिनिधी संदीप कुमार उरकुडे यांनी घेतलेला हा वृत्तांत.